नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व पंचायत समिती तासगाव माजी सभापती व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस माननीय सुनील भाऊ पाटील विसापूर यांचा कार्यशैलीचा आदर्श मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजकारणातील एक आदर्श, स्वच्छ आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व पंचायत समितीचे माजी सभापती व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस माननीय सुनील भाऊ पाटील विसापूर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील व तासगाव तालुक्यातील विविध ठिकाणी सामाजिक संस्था, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. सकाळपासूनच शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला होता. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून तर काहींनी सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सामाजिक कार्यातील योगदानाला उजाळा देणारे ठरले. त्यांनी जिल्हा परिषदेचे सदस्य व पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून काम करताना अनेक गोरगरीब नागरिकांना मदत करून व भ्रष्टाचार मुक्त प्रशासन राबवले. सदर व्यक्तिमत्वाने आपल्या प्रतिक्रियेत सांगितले की सर्व लोकांचीच मिळालेली प्रेमभावना आहे. जनतेच्या विश्वासातूनच मला काम करण्याची प्रेरणा मिळाली. इथून पुढेही शेवटच्या श्वासापर्यंत मी आयुष्यभर जनतेसाठीच कार्य करत राहीन. त्यांच्या कार्यशैलीचा आदर्श घेऊन अनेक तरुण पुढे येत आहेत. सामाजिक भान, पारदर्शकता आणि प्रामाणिकपणाच्या आधारावर राजकारणात काम करणारे असे व्यक्तिमत्व नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. यावेळी विसापूर गावचे ग्रामस्थ दत्ताभाऊ माने, मुरलीधर माने मेजर, कुस्ती कमिटी अध्यक्ष बाजीराव माने काका, प्रकाश माने नाना, विलास माने, प्रकाश माने साहेब, शशिकांत माने साहेब, प्रकाश मोरे, अरुण माळी, लक्ष्मण माने, संपतराव माने दादा, मानसिंग माने, जयसिंग माने, संजय माने, अशोक चव्हाण, अभिजित माने, माणिकराव माने, संपत माने बाबा, माणिक लोखंडे, विलास माळी माजी उपसरपंच, सुरेश पाखरे, विजय पाटील सर, उदय राज्यपाधे विसापूर सर्कल केंद्रप्रमुख प्रमुख भाजप युवा नेते अशोक मोहिते माजी सरपंच, विठ्ठल मोरे चेअरमन पतसंस्था व विसापूर ग्रामीण पतसंस्थेचे सर्व चेअरमन, संचालक, युवक वर्ग यांनी भाऊंच्या सारखे नेतृत्व विसापूर गावाला लाभले याबद्दल अभिमान असल्याचे सांगितले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.